हे बघा, शर्यत लावायचे बिनजोडची, पाचशेचं बंडल घेऊन आल्या डायरेक्ट खास माझ्याकडून. पाच हजार रुपये आहेत ना, त्यांचे दहा हजार, पंधरा हजार शर्यत, त्यांचे पंधरा आणि त्यांचे पंधरा, मग तीस हजाराची शर्यत आहे. हे मग चला मग आता जायचं ना.
यस.
हे बघा गाईज, हे बघा दुसरा मालक आहे का विकी ठाकरे रॉयलचा
करता करता
ना. मी तिसरा मालक आहे.
पाच हजार दिले.
पाच हजार दिले, तिसरं बनवतीलच, नाही दिलं तर नाही बनवलं ना डायरेक्ट पैसे घेईन मी निघून घरी. तर हे बघा, बघायला आले. हा गाई, आता मैदान दाखवून येतो बैलाला, तर बघू काय होईल ते दाखवतो. पंधरा हजार शर्यत लावायची, मैदान दाखवतो चला. I hope guys, तर कसे सर्व मजेत ना? तर मजेत राहा. तर गाईज, काही कारणास्तव मी जास्त ब्लॉग बनवत नाही, तर टाईम भेटेल तसं बनवतो मी. तर आज डबल मी आलेला आहे शर्ती बघायला, तर डायरेक्ट मामाकडेच आले, तर त्यांचे बैल घेऊन जाणार आहे. तर रेडी बिडी केल्यात, आता बैल रेडी केल्यात. इकडे बघा दाखवतो, हा रॉयल इकडे बघा रेडी आहे बैलांना. थोड्याच टायमात आता निघू आम्ही, काय होईल ते दाखवायचा प्रयत्न करतो. तर गाईच, ही शर्यत तुम्हाला दाखवतो किती हजाराची आहे. तर नुसतं बंडल घेतले, पाचशेच्या नोटाच आहेत माझ्या खिशात. दाखवू का? थांबा जरा दोन मिनटं थांबा. हे बघा, शर्यत लावायचे बिनजोडची, पाचशेचं बंडल घेऊन आल्या डायरेक्ट खास माझ्याकडून. पाच हजार रुपये आहेत ना, त्यांचे दहा हजार, पंधरा हजार शर्यत, त्यांचे पंधरा आणि त्यांचे पंधरा, मग तीस हजाराची शर्यत आहे. मी स्वतःहून पाच हजार आणले ते बघा शर्यत लावासाठी खास. तर बैल रेडी आहे आता. हे कधी नाही आता विकी टेम्पो येईल ना? बघा कसं आता सजवली त्याला मस्तपैकी. त्या गाईज, तर थोड्याच टाईमात टेम्पो येईल, तर दाखवतो काय होईल ते, बघतो ब्लॉग कंटिन्यू. तर गाईज, मला जास्त टाईम नाही भेटत ब्लॉग बनवायला, तर तुम्ही समजून घ्या. तर टाईम भेटेल तसं मी बनवायचा प्रयत्न करतो आणि तुम्ही सपोर्ट करा भावाला. गाईज, तर इकडं बैल काढलेला आहे, तर टेम्पो आलेला आहे रस्त्याला. लेकरा पण घ्यायला लागेल ना. हां रॉयल. गाईज, तर इकडे बघा, तोपर्यंत इथे बांधून ठेवतो. तर टेम्पो थोड्याच वेळात येते, तर दाखवतो काय होईल ते. रॉयल रॉयल रॉयल, तीस हजाराची शर्यत होईल. पंधरा हजार आमचे, पंधरा हजार दुसऱ्यांचे.
काय होईल ते दाखवायचा प्रयत्न करतो. बघत blog continue, like and subscribe करायला. गाईस हे बघा, रॉयल बैलाचा मालक आलेला आहे विवेक ठाकरे. तर कधी नाही आता बैल आपले?
बैल आता अर्ध्या तासात टेम्पो येणार आहे.
हां, तर तेव्हा नेऊ.
हां.
आज बघायला मजा येईल ना गाईस. सर मी पण रेडी आहे शर्तीन जायला. तर बघू काय होईल ते दाखवायचा प्रयत्न करतो. टेम्पो पण आलेले आहे गाईस. तर टेम्पून टाकलेलं आहे इकडे बघा. हे मग चला मग आता जायचं ना.
यस.
यो बघा गाईज, यो दुसरा मालक आहे का विकी ठाकरे रॉयलचा
करता करता
ना. मी तिसरा मालक आहे.
पाच हजार दिले.
पाच हजार दिले, तिसरं बनवतीलच. नाही दिलं तर नाही बनवलं ना डायरेक्ट पैसे घेईन, मी निघन घरी.
इथे राहतो, खालती राहतो, माळवरती राहतो इथं.
तर हे बघा, बघायला आलेत. चला माझा गाईच तर इकडं यो बाई लेकरा घेऊन टाक रे पटकन.
हे गेला असता ना.
कर वरती घ्यायचा
एकच घालणार मग दोघांचे मग एकटा असा गेला असता.
घ्या, चला पटकन, टाइम झाले.
ते त्याने घेतला आपला पण आपला हे नाव लगेच आला उचलू का?
गाईज तर आता निघालोय आम्ही. तर तिकडे पोहोचलो, दाखवतो काय होईल ते. बघा ब्लॉग कंटिन्यू, लाईक बघा. तिकडे पोहोचले रॉयल भाई, रॉयल. गाईज तर तिकडे गेले दाखवतो काय होईल ते. बघत ब्लॉग कंटिन्यू, लाईक सबस्क्राईब करायला चला मग आता. गाईज तर आम्ही इथे पोहोचलेलो, तर दाखवतो काय होईल ते. बघा ब्लॉग कंटिन्यू. तर बैल अजून आलेले नाही जास्त, तर अर्धे आले ते बघा. हे बघा रॉयल इकडे हातावर फक्त. तर बैल येतात अजून, तर येतील थोड्या टायमात. तर बघा, हे बघा बैल. हा गाई आता मैदान दाखवून येतो बैलाला. तर बघू काय होईल ते दाखवतो. पंधरा हजार शर्यत लावायची, मैदान दाखवतो. चला. मैदान दाखवायला झालं, चालूच
तर गाईज बघा ब्लॉगर
सबस्क्राईब कर, वन के कर.
लवकरात लवकर वनके झाले पाहिजेत.
यो बघा, यो पायऱ्या आहे रॉयलच्या बरोबर यो पळणार आहे. तर पायरा पण आले आता. शर्यत जमवायचे, शर्यत जमल्यावर लावू, काय होईल ते दाखवतो. बघा blog continue, like and subscribe करायला विसरू नका. तर गाईज बैल बघा किती आले इकडे बघा.
काय जो बैल बघ असं आहे सुटला वाटतं ना सगळ्यांना भारीले. तुला नक्की शर्तींचा आहे का झुंजांचा? हे बघा रॉयल शांत झाले. ह्यो त्याचा पायरा आहे रॉयल. गाईस रॉयल पण हे रावला आता. रॉयल रॉयल खरे सलाम स- सलाम देते रॉयल.
लक्ष आटकून पाय ठेंगाने.
दोघं पण हे झाले. काय
अशी जागा दिली तर काय वापर नाही होती, निकाल काय वाटायला.
हे स्टॅमिना आपल्या पल्ला टाका काय मागे
<laughs> स्टॅमिना ठेवू रे, पलायला लागेल तुला.
स्टॅमिना होता ना आपला.
स्टॅमिना नाही तर स्टॅमिना घालवायचा ह्यो. बाय स्टॅमिना वाटतं ठेवी नाही हो.
स्टॅमिना आपला लागेल ना ए हिरो.
स्टॅमिना ठेव रे.
स्टॅमिना तर
काहीच बैला बघा गाईच तर बैला बघा कसे आहेत.
हे निंबाचे पुरं कंचे लास्ट पर्यंत. हा मथुरची गाडी आहे. ही.
गाईच तर आता शर्यत जमलेलं आहे, ते लावायला चालवलेत. गाईच तर आता शर्यत लावायला चालवले. बघा तुम्ही काय होईल ते दाखवतो. रे बघा नाही ह्यो आमचा ड्रायव्हर पटकन नाही रे. हे बघा पब्लिक बघा किती. गाईच्या झोपीत लावलेत.
अमोल.
धन्यवाद. चालकाचं मालकाचं अभिनंदन आहे.
बैल दिला नाही आलो.
फक्त बैल साहेब कोटी पण चालेल. दोन बाजले सात हजार जमलाय, स्वतःची बैल पाहिजेत. तसेच संदेश सेठ आपलं या मैदानात, संदेश केने आपलं या मैदानात हार्दिक स्वागत आहे. तसेच अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचे सदस्य मनोजी भोये साहेब आपलं या मैदानात हार्दिक स्वागत आहे. आणि सर्वजण त्यांचं लक्ष ठेवायचं आहे. आई कालेश्वरी प्रसन्न स्वर्गवासी भगवान सेठ मंगला पवार पनवेल पालेमधून यांना जोड रत्न म्हणून नाव काढून घेत आहेत.
ये ये साईडची गाडी काढील बघ.
ज्यांच्या गाड्या जमल्या त्यांना विनंती आहे, आपण लवकरात लवकर मैदानात जायचं आहे. दोन्ही साईडनं मैदान खाली आहे.
ये साईडची गाडी काढील बघ.
तसेच या गावचे जानेमाने असती दगडूशेठ भोईर आपलं या मैदानात हार्दिक स्वागत आहे.
ये साईडचं खेचील, ये साईडचं. आपल्या साईडचा काढील बघ. आपल्या साईडची गाडी काढील बघ. अरे वेलची. गाईज, तर कसं वाटलं ब्लॉग ते कमेंट करून नक्की सांग. तर गाईज, आमची शर्यत पडली तर हा सुतात गेली.
सुतात गेली, सुतात गेली.
तर आता मी इथेच ब्लॉग एंड करतो आणि मी घरी जातो आता. तर आमची शर्यत पण पडली, आता सुतात गेली. तर काय कसं वाटलं ब्लॉग ते कमेंट करून नक्कीच सांगा आणि लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आता पुढच्या ब्लॉगमध्ये लवकरच, कमिंग सून. बघत राहा ब्लॉग कंटिन्यू.